THE NEWS LINE, अचूक वेधक.
भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार माजी सैनिक दिलीप हरिभाऊ बर्गे यांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेऊन वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी सैनिक प्रशांत रघुनाथ कदम यांना आपला पूर्ण पाठिंबा दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव शरद गाडे, सुभेदार मेजर महादेव देशमाने, कीर्तिचक्र प्राप्त शहीद वीर जवान शिवाजी जगताप यांचे पुत्र सुरग जगताप उपस्थित होते.
त्यांना मी पूर्ण सहकार्य करून त्यांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे, कारण ते पण एक सैनिक आहेत. देशासाठी त्यांनी बॉर्डरवरती पण काम केलेले आहे आणि इथं येऊन पण त्यांनी फेडरेशनमार्फत त्यांचं चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, हे मी पण ऐकून होतो. पण जास्त संपर्क नसल्यामुळे आम्ही दोघांनी पण फॉर्म भरला आणि त्यांनी थोडंसं मला विनंती केली आणि मी मग आता मी माघार घेत आहे त्यांच्या विजयासाठी. आणि जिल्ह्यातील सर्व सैनिकांना मी एवढीच विनंती करतो की आपला एक सैनिक उभा आहे तर त्यांना पूर्ण सपोर्ट करावा आणि बहुसंख्येनं विजय करून आणावा, एवढेच माझी सर्वांना विनंती आहे.
जय हिंद, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज सातारा लोकसभा 45 या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी माजी सैनिक दिलीप बर्गे साहेब यांनी भारतीय जवान किसान पार्टीतून उमेदवारी अर्ज दाखल एक सैनिक म्हणून आणि सैनिकाला मदत करण्यासाठी, सैनिक विजयी होण्यासाठी, सैनिकांचा आवाज लोकसभेत पोहोचण्यासाठी त्यांनी आपली स्वतः या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. आपला अर्ज त्यांनी माघारी घेतलेला आहे आणि मला पूर्णपणे या विजयाचे शिलेदार होण्यासाठी पूर्णपणे त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी माझ्या सैनिक फेडरेशनच्या वतीनं, आजी माजी सैनिकांच्या वतीनं, शहीद जवान कुटुंबियाच्या वतीनं, वंचित शोषित समाजाच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचा मी सन्मान करतो. आणि येणाऱ्या काळात त्यांनी मला वचन दिलेलं आहे की मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करेन आणि विजयाचा मी शिलेदार होईल. आणि पुढील काळामध्ये आणि आदरणीय दिलीप बर्गे साहेब यांना जर राजकारणामध्ये जर काम करावं असं वाटतं, एखाद्या ठिकाणी आपल्याला राजकारणामध्ये प्रवेश करावा असं वाटतंय, एखाद्या ठिकाणी आपल्याला उभं राहावं असं वाटतंय, त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दिलीप बर्गे साहेब असतील त्या त्या ठिकाणी आम्ही सैनिक फेडरेशन, आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय आम्ही त्यांच्याबरोबर राहून त्यांना ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल त्या ठिकाणी आम्ही मदत करू. आणि ते
THE NEWS LINE, अचूक वेधक.